उदयमुखी नवरात्र महोत्सव मंडळ, उदयमुखी जागृती शिवजन्मोत्सव मंडळातर्फे संत रविदास महाराज जयंती साजरी करण्यात आली. भवानीपेठ येथील उदयमुखी चौक शाहीर वस्तीमध्ये चर्मकार समाजाचे आराध्य दैवत गुरु रविदास यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेचे पूजन मोठ्या उत्साहात आनंदी वातावरणात करण्यात आले. प्रारंभी उदयमुखी देवीची पूजा करण्यात आली. त्यानंतर संत रविदास महाराजांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी गणेश तुपसमुद्रे, सचिन वाघमारे, सूरज पाटील, राजू बंडगर, गजानन कोकाटे, संजय जाडकर, शौर्य वाघमारे, महेश मगरुखाने, संजय गायकवाड, विशाल तिमनपेटी, ओंकार लामतुरे, गोट्या हब्बू, बबन भिसे आदी उपस्थित होते.
आरती रोहिदासा, राम प्रसन्न झाले, प्रसन्न झाले, आरती रोहिदासा.
अवमान पंडे करी मन विषिण्ण होई, विषिण्ण होई, उडवी राम पाण्या तरी कोदंडधारी, कोदंडधारी, आरती रोहिदासा.
आरती रोहिदासा, राम प्रसन्न झाले, प्रसन्न झाले, आरती रोहिदासा.
साधूचे मन चंगा, कटोटी वाहे गंगा, कटोटी वाहे गंगा, पूजिली गंगा.
आरती रोहिदासा, राम प्रसन्न झाले, प्रसन्न झाले.
उदयमुखी नवरात्र महोत्सव मंडळ व उदयमुखी जागृती शिवजन्मोत्सव मंडळ संचलित संत गुरु रविदास महाराज जयंती उत्सव आज इथे उदयमुखी चौकामध्ये सर्वधर्म समभाव याचं औचित्य साधून संत गुरु रविदास महाराज यांची जयंती आज इथे साजरी करण्यात आली. या संत रविदास महाराज जयंतीच्या निमित्तानं आज इथे पूजेसाठी आपल्या भागातील सर्व समाजबांधव बहुसंख्येने इथे उपस्थित होते. संत रविदास महाराज जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना हार्दिक शुभेच्छा. जय रविदास.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.